बारामती शहर आणि बारामती तालुका दोन गोष्टीच्यासाठी पूर्वीपासून प्रसिद्ध आहे. एक, काळ्या आईची सेवा करणारा कष्टकरी शेतकरी, त्यांनी कष्टाने शेतीचं उत्पादन वाढवलं, कारखानदारी उभी केली आणि लोकांचं जीवन समृद्ध करण्याच्यासाठी प्रयत्न केला. शेती जशी संपन्न होते तसा व्यापार वाढतो. बहुसंख्य लोकांच्या हातातनं पैसा फिरायला लागला आणि बाजारात जाऊन त्याची खरेदी करण्याची ताकद ही वाढली की व्यापार वाढत असतो. आणि बारामतीचं वैशिष्ट्य हे आहे की बारामती हे एक व्यापारी केंद्र बनलं.